यह आज जो हमारा डिस्ट्रिक्ट लॉयंस लीडरशिप का प्रोग्राम हुआ है, इसे DLI कहते हैं हम लोग। डिस्ट्रिक्ट 3234 S2 K governor के वती से एज ए अश्विन कुमार बजोरिया और vice governor Yogesh ji Jaiswal, first vice governor Rahul ji Ausekar, हमारे past international director Shri doctor Naval ji Malu sir, इनकी सबकी उपस्थिति में और पूरे डिस्ट्रिक्ट के लोग इसे, जो पास्ट डिस्ट्रिक्ट और प्रेसिडेंट और पास्ट प्रेजेंट प्रेसिडेंट इसे सीखते हैं। बहुत ही अच्छी फैकल्टीज़ के माध्यम से हम लोग ट्रेनिंग देते हैं। जैसे हार्वर्ड और कैम्ब्रिज यूनिवर्सिटी में सिखाया जाता है, वैसी हमारे लायंस की एक प्रथा है। पूरे भारत में हमारा डिस्ट्रिक्ट बहुत आगे है इस कामों में। बहुत अच्छा एक इंस्टीट्यूट होता है, उस प्रकार का एक ये DLI का इंस्टीट्यूट हुआ। बहुत ही अच्छी इसके अंदर ट्रेनिंग दी गई प्रेजेंटेशन इलेक्ट्रॉनिक के माध्यम से और सबने सीखा और 2 दिन से यह कार्य पूरा चल रहा है। पूरे प्रेसिडेंट, ट्रेजरर, सेक्रेटरी यहाँ उपलब्ध थे। करीबन 150 लोगों के आसपास इस हॉल में उपलब्ध थे। 2 दिन का यह कार्यशाला बहुत ही अच्छी और टेक्निकली स्ट्रांग संपन्न हुई।
Is the purpose of today's program? English or Marathi?
Marathi बोलू.
कोणतंही चालेल.
जगात कोणत्याही संस्थामध्ये नॉलेज अपडेट करणं आवश्यक असतं. लायन्स क्लब इंटरनॅशनल 200 देशात ही संस्था आहे आणि एक मोटो आहे लीडरशिप स्किल डेव्हलप करणं. तर अशा लीडरशिप स्किलसाठी वेगवेगळ्या इन्स्टिट्यूट्स असतात. त्याच्यात इमर्जिंग लायन्स लिडरशिप इन्स्टिट्यूट असते, डिस्ट्रिक्ट लायन्स लिडरशिप इन्स्टिट्यूट जी इथं पार पडली तशी इन्स्टिट्यूट असते, नंतर रिजनल लायन्स लिडरशिप इन्स्टिट्यूट असते, मग फॅकल्टी डेव्हलपमेंट इन्स्टिट्यूट असते. तर ह्या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून आम्ही नवीन लीडर्स तयार करतो आणि त्यांना अपडेट नॉलेज आणि पुढे चांगलं कसं इनोव्हेशननी, क्रिएटिव्हिटीनी आपण काम केलं पाहिजे, त्यांचे पर्सनल स्किल्स कसे डेव्हलप आपण करू शकतो आणि या संस्थेसाठी ते किती उपयोगी पडेल स्वतःसाठी आणि संस्थेसाठी, याच्यासाठी असे ट्रेनिंग प्रोग्राम भारताच्या या 86 डिस्ट्रिक्ट असे आहे लायन्सचे आणि या सगळ्या डिस्ट्रिक्टमध्ये होतात आणि जगात असे 750 डिस्ट्रिक्ट आहे. तर या 200 देशात अशा लिडरशिप प्रोग्राम्स होत आहे आणि खूप चांगली इथं लीडरशिप इन्स्टिट्यूट झालेली आहे. आमचे डिस्ट्रिक्ट गव्हर्नर अश्विन बजोरिया आणि व्हाईस डिस्ट्रिक्ट गव्हर्नर योगेशजी जयस्वाल यांच्या माध्यमातून झालेले आहे आणि फर्स्ट व्हाईस डिस्ट्रिक्ट गव्हर्नर राहुलजी औसेकर यांच्या नेतृत्वात आणि सगळे इथले पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर्स आणि पूर्ण आमच्या 14 जिल्ह्यातून इथं पार्टिसिपंट्स आले होते आणि त्यांनी याचा पुरेपूर फायदा घेतला आणि हे सगळं नॉलेज आम्ही खालपर्यंत नेऊ आणि चांगलं काम करायचा प्रयत्न करू सोसायटीमध्ये.